रामगड किल्ल्याची तटसंरक्षक भिंत दत्तशिखर रोडवर कोसळली. सततच्या पावसाने ऐतिहासिक रामगड किल्ल्याच्या महाकाली बुरुजाची तटसंरक्षक भिंत एकोणवीस ऑगस्टच्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास ढासळली. त्यातील मोठमोठी दगडं ही दत्तशिखर रोडवर येऊन पडली. सुदैवाने यावेळी भाविकांसह नागरिकांच्या वाहनांची ये जा नसल्याने कुठलीही अनुचित घटना घडली नाही. ही माहिती कळताच पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी आपल्या अधीनस्थ पोलीस कर्मचाऱ्यांकरवी ती मोठमोठी दगडं बाजूला सारून रहदारीसाठी रस्ता मोकळा करून दिला. माहूर शहर व परिसरात पुरातत्व विभागाचे तेरा संरक्षित स्मारके असून त्यावर देखरेख करण्यासाठी एकही कर्मचारी तैनात नाही. त्यामुळे पडझडीसह अन्य अनुचित प्रकाराकडे साफ डोळेझाक होत असल्याचे बोलले जात आहे. राज्यातील ऐतिहासिक किल्ल्याच्या संवर्धनासाठी शासन फारच सजग असल्याचा आव आणत आहे. त्यासाठी करोडो रुपये खर्च केल्याचे दर्शवून आपली पाठ थोपटून घेत आहे. प्रत्यक्षात मात्र समुद्र सपाटीपासून सव्वीसशे फूट उंचावर असलेल्या श्री क्षेत्र माहूर येथील रामगड या अजस्त्र किल्ल्याकडे शासनाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याची प्रचिती तटसंरक्षक भिंत कोसळल्याने सहजच येते. असा दुर्मिळ ठेवा जपून ठेवणे काळाची गरज आहे, परंतु यासाठी शासन मागील काळात करोडो रुपये खर्च केल्याचे दाखवत आहे. मात्र त्यावर देखरेख करण्यासाठी कुणीही नसल्याने कोणते काम झाले आणि नेमके कुठे झाले या प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तरितच आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे अंतर फार दूर असल्याने पुरातत्व विभागाचे रामगड किल्ल्याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याने भविष्यात हा अमूल्य ठेव्याचा ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही, अशी भीती इतिहासप्रेमी नागरिकांतून होत आहे. दरम्यान किल्ल्याची भिंत ढासळली त्यावेळी श्री दत्तशिखर मंदिर मार्गावरून भाविकांसह येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे वाहन नसल्याने मोठा अनर्थ टळला. पडलेले मोठे मोठे दगड हटवण्याचं काम पोलीस निरीक्षक गणेश कराड व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं. प्रतिनिधी अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.